नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीची प्रक्रिया येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होणार आहे. पवित्र पोर्टलवर जाहिराती येण्यास सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर वर्तमानपत्रामध्ये विविध संस्थांच्या, जिल्हा परिषदांच्या जाहिराती मित्रांनो येणार आहेत. त्या अगोदर 6वी ते 8वी या वर्गांसाठी किती जागा रिक्त आहेत मित्रांनो, शासन निर्णयामध्ये उल्लेख केलेला आहे, अधिकृत माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. जिल्हा परिषद शिक्षक भरती काल शासन निर्णय निघालेला आहे ग्रामविकास विभागाचा 25 फेब्रुवारी 2019. यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे मित्रांनो, NCTE ने ठरवून दिलेल्या नियमानुसार 6वी ते 8वी या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांच्या पात्रतेमध्ये बदल करून आता पदवीधर शिक्षक नियुक्त करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी काय व्हायचं आणि आता नेमकं या शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे, महत्त्वाचा बदल मित्रांनो सोप्या शब्दामध्ये सांगत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही सबस्क्राईब शब्दावर प्रेस करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे अशी शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळत राहील. काय सांगितले बघा, 6वी ते 8वी करिता विज्ञान, भाषा आणि समाजशास्त्र या विषय संवर्गातील प्रत्येकी किमान एक याप्रमाणे खालील प्रशिक्षित पदवीधर, म्हणजे या ठिकाणी ग्रॅज्युएशन मित्रांनो, ग्रॅज्युएशनसाठी जो विषय असणार आहे तो विषय या ठिकाणी आपण ग्राह्य धरलेला आहे. B.Ed साठी नाही मित्रांनो, व्यावसायिक अर्हता नाही. धारक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात याव्यात असे त्यांनी सांगितलेले आहे. बघा, विज्ञान विषय संवर्ग बघा, विज्ञान विषयासाठी या ठिकाणी गणित, विज्ञान आणि अभियांत्रिकी इंजिनिअरिंग सुद्धा या ठिकाणी चालणार आहे मित्रांनो. भाषा विषय संवर्ग मराठी, हिंदी, उर्दू म्हणजे भाषा विषयासाठी, आणि सामाजिक शास्त्र विषय संवर्ग इतिहास आणि भूगोल, ज्यांनी BA ला म्हणजे ग्रॅज्युएशनसाठी ज्यांनी मित्रांनो BSc किंवा ज्यांनी घेतला असेल अशांसाठी या ठिकाणी महत्त्वाचे असे संवर्ग दिलेले आहेत, त्यानुसार त्या विषयासाठी त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. आता यापूर्वी व्हायचं काय मित्रांनो, 6वी ते 8वी या वर्गाकरता शिकवण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये जे पहिली ते 5वी या वर्गासाठी शिकवणारे शिक्षक आहेत आणि ज्यांचं BA या ठिकाणी उत्तीर्ण आहेत त्यांची सेवा ज्येष्ठतेनुसार 6वी ते 8वी या वर्गाकरिता त्या विषयासाठी नेमणूक केली जायची. म्हणजे तुमचं जर BA Marathi जर हा विषय घेऊन जर झालेला असेल तर निश्चितच त्यांना भाषा विषय शिकवण्यासाठी 6वी ते 8वी या वर्गावर सेवा ज्येष्ठतेनुसार पाठवलं जायचं. त्यानंतर बघा मित्रांनो, त्यांना B.Ed पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी 5 वर्ष संधी दिली जायची. आणि विज्ञान आणि गणित विषयासाठी ज्यांनी 12वीमध्ये सायन्स केलं असेल, म्हणजे सायन्स 12वीमधून जर त्यांनी केलेलं असेल अशा उमेदवारांना 5 वर्षामध्ये मुक्त विद्यापीठाची पदवी प्राप्त करण्याच्या अटीवर 6वी ते 8वी या वर्गाकरता शिकवण्यासाठी पाठवलं जायचं. त्यामुळं झालं काय नेमकं, विद्यार्थ्यांना दर्जेदार पद्धतीचं शिक्षण उपलब्ध करून देणं मित्रांनो हे तेवढ्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे जमलं नाही. त्यामुळे प्राथमिक शिक्षकांमधून जिल्हा परिषदेतील शाळांच्या शिक्षकांना पदवीधर उपलब्ध होत नाही, तेवढ्या चांगल्या प्रकारे गुणवान शिक्षक उपलब्ध होत नाहीत. गणित आणि विज्ञान विषयामध्ये मित्रांनो या ठिकाणी शिक्षकच भेटत नाहीत.
आणि जे B.Ed झालेले आहेत, जे BA झालेले आहेत, स्पेशली BSc घेऊन मित्रांनो ज्यांनी B.Ed केलेला आहे, असे उमेदवार मात्र या ठिकाणी बेरोजगार आहेत. ही बाब शासनाच्या निदर्शनास आली आणि विद्यार्थ्यांना तज्ज्ञ शिक्षकांकडून दर्जेदार पद्धतीचे शिक्षण मिळावं यासाठी मित्रांनो 7 ते 8 वर्षापासून राज्यभरात सुमारे बघा या ठिकाणी आकडेवारी दिलेली आहे 2345 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. त्यातही विज्ञान विषय संवर्ग गणित विज्ञान अभियांत्रिकीसाठी 2287 जागा या रिक्त आहेत. मित्रांनो महत्त्वाची माहिती आहे. गणित बघा विज्ञान विषय संवर्ग अभियांत्रिकीसाठी 2287, म्हणजे आपल्याला या महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. शिक्षक भरती संदर्भातील जास्तीत जास्त जागा या विज्ञान, गणित आणि अभियांत्रिकी या विषयांसाठी मित्रांनो रिक्त आहेत. त्यामुळे या ठिकाणी मेरिट बऱ्याच प्रमाणात खाली येऊ शकतं. विज्ञान आणि गणित विषयासाठी ज्यांनी मित्रांनो अप्लाय करणार आहेत, ज्यांचं BSc झालेलं आहे, अशी उमेदवारांना या ठिकाणी सुवर्ण संधी आहे की या शिक्षक भरतीमध्ये त्यांना नोकरी लागू शकते, शासकीय सरकारी नोकरी. या ठिकाणी बघा शासन परिपत्रकात काय मुद्दे दिलेले आहेत. एकूण रिक्त पदांच्या मर्यादेत पदवीधर शिक्षकांची निव्वळ रिक्त पदे विचारात घेऊन विषयनिहाय रिक्त पदांची जी संख्या असेल, म्हणजे विषयनिहाय तितक्या विषयनिहाय पदवीधर उमेदवारांची प्राथमिक शिक्षक संवर्गात प्रचलित नियमाप्रमाणे नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे विषयानुसार ज्या रिक्त पदांच्या जागा असतील मित्रांनो त्या संवर्गामध्ये त्यांची नियुक्ती केली जावी. आता वरती आपण 3 संवर्ग पाहिलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत अशी पदभरती करताना पदवीधर शिक्षकांच्या निश्चित केलेल्या पदसंख्येपेक्षा अधिकची पदभरती होणार नाही याची दक्षता घ्यायला सांगितलं आहे. मित्रांनो ते अधिकची पदभरती होणारच नाही, कारण या ठिकाणी सगळीच भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण क्षमतेने होणार नाहीये. काही जागा या पुढच्या टप्प्यामध्ये भरल्या जाणार आहेत, कारण काही संस्थांचा बिंदू नामावलीचा या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, काही अडचणी आहेत. मित्रांनो ही माहिती शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची वाटली. 6वी ते 8वी या वर्गाकरिता महत्त्वाचा NCTE नियमानुसार शिक्षकांच्या विषयासंदर्भात संवर्ग निश्चित केले आहेत. माहिती महत्त्वाची आहे म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.